पक्षाला जगू द्यायचं की नाही म्हणजे त्यांना असं कुंडून टाकायचं की एवढा वॉच ठेवायचा तर पालपीक करारवर ठेवायचं ना मर्डर झाल्यानंतर तर लवकर सापडला असता पोरांची म्हणजे पोलिसांची लाच तरी राहिली असते आमच्यावरच वॉच ठेवतात आणि हे सगळं तुमच्या समोर घडलंय म्हणजे मी काय बनाव तयार केला बिला नंतर सांगतात ना हे बनाव होता वगैरे हे तुमच्याच नजरेसमोर मला तर माहीत पण नव्हतं माझे लक्षात आणून दिलं गेलं

साधी गोष्ट आहे नाकाबंदी घातली कराडने सांगितलं अकरा वाजता एक तास अगोदर कि मी हजर होणार <coughs> नाकाबंदी केली असती तर तो, तो पोलिसांच्या हातात लागला नसता कमीत कमी पोलिसांची रास्त राहिली असती याचा अर्थ कर, शासनाकडनं त्यांच्यावर दबाव होता की त्याला पोलीस त्याला येऊ द्या सीआयडीच्यात तो गाडीत न उतरतो सीआयडीच्या दारात म्हणजे किती कापडे फाडले पोलिसांचे हे पोलीस एवढे हे नाही पोलीस कोणाला चुपटवतात कराड काय आणि हे काय नसतं पोलिसांसोबत पण मला कराडचं असं कौतुक याच्या वाटत कि मी एकोणनव्वद सालापासून हे सगळं बघतोय दाऊद छोटा राजा बाबू रेशी अरुण गवळी अमर नाईक हे मुंबईतले मोठी मोठी नाव त्यांची जेवढी चालत नाही तेवढी कराडची चालत त्याची ताकद काय ते मला माहित नाही पण अशी दादागिरी तर कोणाचीच चालली नाही डायरेक्ट पोलीस स्टेशनच्या दारातच आला मुंबईतले मोठे मोठे गॅंग मुंबईची इंडस्ट्रियल लॉबी घालून घाबरायची पण मुंबईच्या पोलिसांना ते घाबरायचे त्यांची अशी बकोटी धरून घेऊन यायचे पोलिस त्यांना एवढी पोलिसांची दादागिरी होती हे दादागिरी म्हणजे रास्त लिगल त्या पोलिसांची लादच घालवली कराडीच्या माध्यमात लाच पोलिसांना असं इतकं वाईट वाटत असेल की काय यार चित्रपटात असं असं कधी असं कधी विचारही केला नव्हते की असं असं सुद्धा एखादा गुन्हेगार असा देखील हजर होतो